नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी पल्लवी. माझ्या या youtube चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी काय बनवत आहे बघू शकताय. मी आज बनवत आहे साजूक तूप. साजूक तूप हे मी घरीच बनवत असते. आमच्या इकडे गावरान तूप म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि बघू शकता माझ्याकडे फ्रीज नाही म्हणून मी काय करत असते, एका डब्यामध्ये साय साचवत असते, स्टोअर करत असते आणि त्याच्यामध्ये दही टाकायचं, म्हणजे त्या साईचा घाण वास येणार नाही. आणि जर तुमच्याकडे फ्रीज असेल तर तुम्ही साई साय फक्त साईडला स्टोअर केली, साचवून ठेवली तरी चालेल. ज्यांच्याकडे फ्रीज नाही आहे माझ्यासारखं तर त्यांनी साईडला साय स्टोअर करायची आणि त्याच्यामध्ये दही टाकायला विसरायचं नाही फक्त. आणि बघू शकता मी एका कढईमध्ये हे घेतलं आहे, ते जी साय स्टोअर केलेली आहे ते घेतलं आणि त्याच्यामध्ये तांब्याभर पाणी टाकलं तरी चालेल, ग्लासभर टाकलं तरी चालेल, तुमच्या क्वांटिटीनुसार टाका. आणि हे असं फेटून घ्यायचं आहे. मी या रवीने फेटून घेतलेलं आहे आणि बघू शकता किती छान असं लोणी तयार झालं आहे. आणि त्याला खूप मेहनत लागते आणि जर मेहनत घेतली तरच साजूक तूप हे खूप छान होतं आणि खायला पण खूप छान लागतं, टेस्टी लागतं. विकतचं कधीही घे घेतलं नाही तरी चालेल, कारण की विकतच्या साजूक तुपाचा खूप वास पण येतो. तुम्हाला आवडत असेल अमूलचं पण चांगलं आहे, पण मी शक्यतो घरीच साजूक तूप बनवते. माझा लहान मुलगा आहे, त्याच्यासाठी थोडंसं होतं पण छान होतं, खूप छान लागतं. आणि तुम्ही बघू शकता मी स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते हे फर्स्ट, आणि त्यानंतर मी हे करते, कढाईला ठेवते. आणि तुमच्याकडे तुम्ही साजूक तूप कसं करता, आणि डायरेक्ट जर तुम्ही साय जर ते गॅसवरती ठेवून जर शिजून घेतं, काही काही तसंच करतात, साय फ्रीजमधले काढायची आणि डायरेक्टच भांड्यामध्ये ठेवायचं आणि गॅसवर ठेवून शिजवायला ठेवायची, पण त्या तुपाचा वास येतो. त्यामुळे हे स्किप करून तुम्ही जर ह्या पद्धतीने जर साजूक तूप बनवलं तर खूप छान होतं. ही मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेलं आहे. आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं मस्त. बघू शकता लोण्याचं गोळा किती सुंदर दिसतोय, असं वाटतं लगेच. मला साजूक तूप खूप आवडतं. आणि तुम्ही जर कडवायला ठेवलं ना, जर कडत कडत आलं ना ते, म्हणजे गरम केल्यावरती हे लोण्याचं गोळा, तर त्याच्यामध्ये थोडेसे तुम्ही हे टाकायचं, तुळशीचे पानं टाकायचे, म्हणजे त्याचा वास पण नाही येत आणि खायला पण चांगलं लागतं. हे साईडला मी हे ठेवलं, काय म्हणतात त्याला, <laughs> सॉरी मी पण विसरले, आपलं ताक ठेवलेलं आहे. ताकाचा पण तुम्हाला वापर होतो आणि तूप पण कामी येतं खायला. अशा प्रकारे मी तूप बनवत असते. Thanks for watching. Bye.